आपण पुणे solapur इंटरसिटी 12169 या ट्रेनमध्ये आहोत. पुण्यावरून ही गाडी 9 वाजून 30 मिनिटांनी solapurच्या दिशेने सुटते. आपण jeur Railway Stationला उतरणार आहोत. आता आपण दौंड जंक्शनला आलो आहोत. बारामतीला जायचं असेल तर इथे उतरावं लागतं. आता इथून आपली गाडी निघते. हा दौंड शुगर कारखाना आहे, साखर कारखाना. उजनी धरणाच्या बॅकवॉटरचे पूल ओलांडत आपली गाडी जेऊरच्या दिशेने सुसाट अशी निघालेली आहे. 2.5 ते 2.75 तासामध्ये आपल्याला जेऊरमध्ये पोहोचवते ही गाडी. आता आपण जेऊरच्या रेल्वे स्टेशनला उतरलेलो आहे. करमाळा तालुक्यातील प्रमुख असं हे रेल्वे स्टेशन आहे. इथून आपल्याला करमाळ्याला जाता येतं, टेंभुर्णीला जाता येतं. बऱ्याच लोकांसाठी हे महत्त्वाचे रेल्वे स्टेशन आहे. इथून पुण्याला दररोज अपडाऊन करणारे विद्यार्थी तसेच नागरिक पण आहेत. 750 रुपये एवढा साधारण महिन्याचा पास मिळतो. ते कुठल्याही गाडीला चालतो. लव्हे, निंबोरे, घोटी असं आपण ओलांडत पुढे आपण जाणार आहोत. घोटी म्हटलं की तुमच्या लक्षात आलेच असेल. पाठीमागचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर लक्षात येईल तुमच्या. सयाजी सरांचं हे गाव आहे. रस्त्याच्या बाजूला एक विहीर आहे, त्याच्यावरती झाड आहेत आणि त्याच्या झाडावरती ना सुगरणीने खूप छान असे आपल्या पिल्लांसाठी घरटी बांधलेली आहे. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्ते, मी चंद्रकांत, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आत्ता आम्ही गावाकडे आलेलो आहेत दिवाळीच्या सुट्टीसाठी. तर पहा, रानात आलो आहे. इकडं ज्वारीचं पीक लावलं आहे, ज्वारी आहे इकडे. इकडं आहे झेंडू, हा लाल झेंडू आहे इकडे. पाठीमागं आहे तो पिवळा आहे तिकडे. मस्त असा सुगंध येतो ह्या फुलांचा. इथं बाजरीचं एकच रोपटं आले. या बाजूला हा पूर्णपणे पिवळा झेंडू आहे आणि इकडं आहे तो लाल झेंडू आहे. हे झेंडूचे फुलं आहेत. पलीकडे मका लावलेली आहे. ही ज्वारीचं पीक आहे. गावाकडे हे असे कच्चे रस्ते आहेत अजून पण बऱ्यापैकी. अजून म्हणावं तसं प्रत्येक गाव टू गाव कनेक्ट केलेलं नाही आहे. आपण किती म्हणतो की भारत देश आपला विकसित आहे किंवा विकसनशील आहे, आपण प्रगतीच्या मार्गावरती आहोत, पण अजूनही जोपर्यंत रस्ते एक गावोगाव जोडत नाहीत तोपर्यंत कनेक्टिव्हिटी खूप प्रॉब्लेम आहेत. कारण दळणवळणाचा रस्ता व्यवस्थित नसेल तर बरेच म्हणजे खर्च तिथूनच वाढत चालतो. इकडं ओढा आहे. आता दिवाळीमध्ये पण भरपूर पाऊस होऊन गेला. पावसाळ्यात थोडा लेट आला होता, पण दिवाळीमध्ये परतीचा पाऊस पण चांगला झालेला आहे. ओढ्याला भरपूर पाणी इकडं. पलीकडं मका लावलेली आहे. या बाजूला पण भरपूर पाणी आहे. पुढे बांध टाकला त्यामुळे इथं पाणी अडून राहिले. हे पाणी एप्रिल मेपर्यंत जर असंच राहिलं तर उन्हाळ्यामध्ये थोडा पाण्याचा त्रास कमी होईल, नाही तर मग भयंकर त्रास होतो उन्हाळ्यामध्ये. इकडे लांबून लांबून पाणी आणावं लागतं. पाण्यामध्ये काही पक्षी आहेत, पानकोंबडे वगैरे, बदकं आहेत. ह्या शेंगा आहेत, हे काय म्हणतात त्याला माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल याला काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगा. टिटवी आहे इकडं, ओरडते. मस्त पाणी आहे इकडं.
हे बोराचं झाड आहे, कच्ची बोर आहे, त्याला 1-2 दिवस महिन्यामध्ये पिकतील हे. इथे बाजूला पाणी आहे, त्यामुळे ना इथे बरेचसे पक्षी आहेत. एरवी ते तसे उन्हाळ्यामध्ये वगैरे कमी दिसतात. आणि आपल्या बऱ्याचशा ज्या काही संस्कृती आहेत प्राचीन, या पाण्याच्या बाजूलाच वसलेल्या आपल्याला इतिहासामध्ये दिसून येतात. जे तर नदी वगैरे आहेत त्या ठिकाणी. इकडे पाणी दिले, काहीतरी पेरलं आहे त्याच्यामध्ये. पलीकडे ज्वारीच आहे. हे तरवडाची फुलं आहेत इकडं. हे टाकळ आहे, टाकळीचं फुलं म्हणतात त्याला, टाकळीचं झाड. आम्ही याला आगाडा म्हणतो. मस्त हिरवगार असं ज्वारीचं हे पीक आलेलं आहे. काही ठिकाणी पाणी दिलंय. इकडे ना चिमण्यांची शाळा भरली. कुत्रा आलंय मध्ये, बहुतेक ते त्यांना उठवल. नाही, चिमण्या नाहीत भिल्या त्यांना. शाळा भरली मस्तपैकी चिमण्यांची इकडे. उडाले, बसा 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 बसा. इथे ना एक आड आहे, आड म्हणजे विहीर आहे, त्याला अशी बांधलेली आहे दगडे बांधकामाने. त्याच्या बाजूने आता बरेचसे झाडं आलेले आहेत. पूर्वी यात पाणी असायचं, आता माहीत नाही आहे का नाही, कारण खूपच अडचण झाली इथं. इकडं पण मकाच लावली आहे. मकाला ना ज्वारीपेक्षा थोडासा खर्च कमी येतो आणि जो उत्पादन आहे ते बऱ्यापैकी येतं आणि येणारे पैसे पण चांगले येतात. जवळजवळ 3-3.5 महिन्यामध्ये त्याचं पीक येतं, म्हणून बऱ्यापैकी आता लोक इकडं मकाच करतायत. हे रान बनवून ठेवलं आहे, अजून बहुतेक पेरलेलं नाही याच्यामध्ये. याला ना आम्ही लांडगे म्हणतो. हे मी कुठेतरी आयुर्वेदिकमध्ये ह्याचा काहीतरी उपयोग आहे म्हणून ऐकलं होतं, माहीत नाही आहे का नाही. आमच्याकडे याला लांडगे म्हणतात. आता आम्ही इकडे रानामध्ये आलो आहे, इकडे गाडी लावली आपली.
उतरा येत नाही.
6 वाजतात आपल्याला घरी जायला.
इथे तूर लावलेली आहे, डोक्यापेक्षा बरेचसे उंच अशी तूर आली आहे, त्याला आताशी फुले यायला लागले.
काय काय?
हे कापणीला यायला अजून 2-1 महिने तरी लागतील.
सूर्यास्त व्हायला लागलाय. आता आपण पण इथेच थांबूया. धन्यवाद.